पुंडलिका वरदे हरी विठ्ठल
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान
तुकाराम चंद्र भगवान की जय. जरी सद्गुरु सेवा सफळ, संसार होय मृगजळ, ऐसे न पावती ते बरळ, गुरु केवळ अनोळख.
आनंदुरे आजी आनंदुरे, सभाग्याभ्यंतरी अवघा परमानंदुरे. धन्याजी दीन झाला सोनियाचा, पिकली हे वाचा रामनामे. यज्ञभूमीच्या ठिकाणी आज अरण्यकांडाची सांगता. कथेचे यजमान आमचे फौजी माधवरावजी फड, सर्व जमलेले श्री हरी भक्तपरायण रामायणाचार्य प्राध्यापक योगीराज बदने सर यांच्याकडून हे आग्रहाचं आलेलं आमंत्रण, प्रेमाचं आलेलं निमंत्रण आणि त्याचा स्वीकार करून या ठिकाणी आपल्या तुम्हा सर्वांच्या दर्शनासाठी मी उपस्थित आहे.
तेच कांड आहे.
अरण्यकांडातला परिहार ग्रंथकर्ते नाथ महाराज देतात. जीवनामध्ये गुरुला अनन्यसाधारण महत्व आहे. मग तुम्ही आईला गुरु माना, बापाला गुरु माना, ज्यांनी तुम्हाला ज्ञान दिलं, विद्या दिली, त्याला कुणालाही गुरु माना. पण गुरुविना अनुभव कैसा कळे, तपे विना दैवत दिल्या विना प्राप्त, गुजे विना हित कोण सांगे.
तुझे हित कोण सांगे.
कोण सांगू शकत नाही. ज्यानं गुरुचा सेवा केली, ज्यानं गुरुचा असणारं महात्म्य जपला गेलं, त्याचा संसार सफळ आहे, त्याचा परमार्थही सफळ आहे, त्याचं जीवन धन्य आहे, उज्ज्वल आहे. आणि म्हणून गुरु हा केवळ एकच आहे. रस्ता दाखवण्याचं काम, योग्य मार्गदर्शन करण्याचं काम गुरु करतो. म्हणून त्याचं काय पूजन करा, त्याचा यथोच्च सत्कार करा म्हणू लागले. ऐका पुढं,
जे गुरुसी मनुष्य मानिती, त्यांची मिथ्या गुरु भक्ती, त्यासी कल्पांती नवे विश्रांती, उपदेश भ्रांते मुख्यत्वे.
या ऐका, गुरुवरती पहिल्यांदा निष्ठा ठेवली पाहिजे आपण. आणि ज्या दिवशी गुरुवरती निष्ठा ठेवूया त्या दिवशी तुम्हाला जे पाहिजे, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात, ज्याची इच्छा करूया ते मिळतं.
प्राणिजात
पण गुरुला मनुष्य रूपानं बघायचं नाही.
अंतर्रूपानं बघत असताना तो आपल्यासाठी परमात्मा आहे ह्या रूपानं बघायचं. आणि मग याला जर खोटं म्हणलात ना, तुमचा संसारही असफल होणार आहे, तुमचा परमार्थही असफल होणार आहे. तुम्ही हातामध्ये जे धरलेलं असणारं कार्य आहे ते कार्य पूर्णत्वाला जाणार नाही. म्हणून जर या गोष्टीने पाहिलात तर योग्य रूपाला जाऊन पोहोचताल, योग्य पंथाला जाऊन पोहोचताल. पण या गुरुला मिथ्या म्हणलात तर हे सगळं काय त्या ठिकाणी असफल होईल म्हणतात.
मंत्रतंत्र जे सांगते ते तोंडीचे तोंडे उपदेशिते नाही अंतरे निज प्रतिते उपदेश भ्रांते मुख्यत्वे
पडले नाकावर अधिक मोकळं आहे. उपदेश भ्रांती सांगू लागले. मंत्र तंत्र जादू टोना करणारे लोक हे खरे गुरु नसतात, याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही.
नाही.
जो तुमच्या अंतःकरणातलं जाणतो, तुम्हाला योग्य पंथाला लावतो, योग्य मार्गाला लावतो, सुसंस्कारित जो बनवतो तो खरा तुमचा गुरु आहे. अरे बाकीचे काय आहेत, हे ढोंगी साधू आहेत. काय अंतःकरणामध्ये प्रेम नाही, जिव्हाळा नाही, आपुलकी नाही. एखाद्याचं जीवन उज्ज्वल करण्यासाठी त्याच्याकडे काही नाही, तो तुमचं जीवन सार्थक करू शकत नाही. म्हणून मंत्रतंत्र करणारे ढोंगी साधू आहेत, पण खरोखर तुमच्या अंतःकरणातली ठाव घेऊन तुम्हाला योग्य रस्त्याला लावतात ते खरे गुरु असतात म्हणू लागले.
सुवर्णाचा म्हणती नाग नाग नव्हे ते सोने चांग ते विदृश्य दिसय सांग उपदेशा व्यंग या नाव.
उपदेश करू लागले ग्रंथ करते. सुवर्ण आहे, सुवर्ण सोनं आहे, सोन्याचा नाग केलाय, सोन्याचा नाग. अरे नाग सोन्याचा केला काय, सोन्याचं कुत्रं केलंय काय? शेवटी काय आहे ते? शेवटी तो शुद्ध सोना आहे 24 कॅरेटचा. पण आपण जर म्हणला बापा रे हे सोन्याचा नाग ह्याला धरू नका, आंधळ्याला जसा एखादा हंडा सापडावा आणि त्यानं त्याच्याकडे दुर्लक्ष करावं ना, या न्यायानं ही गोष्ट घडत असते. म्हणून जरी सोन्याचा साप असला तरी तो शुद्ध सोना आहे हे जाणणाराला आहे. वर्म जाणलं पाहिजे, पण वर्म जाणल्याशिवाय त्याच्यातला गूढ कळत नाही, मतितार्थ कळत नाही. म्हणून एक लक्षात घ्या, सोन्याचा साप असला तरी ते सोनं म्हणून त्या ठिकाणी हस्तगत करा, तुमचं भलं आहे. ऐका पुढची कथा
ऐसी निजात्म प्रतिती आहे सकळ गुरु भक्ती सांडोनी ज्ञान गर्व उद्धते विनीत सर्वाभूती अहेतुक.
ऐका, तुमचं हित कशात आहे? गर्व बाजूला सारा, अहंकार बाजूला सारा, अहंपणा बाजूला सारा, आणि गुरुभक्तीसाठी असणारा तातडीनं तत्पर व्हा.
आणि ज्या दिवशी तुम्ही तुमचं हित जपायचं असेल तर ह्या सगळ्या बाया छेद दिला पाहिजे, अहंकाराला छेद दिला पाहिजे, मीपणाला छेद दिला पाहिजे. माझ्या मीपणाचा करोनी फराळ, त्याला छेद द्या. आणि गुरु एक निष्ठावान आहे आणि त्याच्यावरती विश्वास ठेवून कर्म करायला लागा, तुमचं आयुष्य सार्थक आहे म्हणतात.
इंद्रिय कर्माची प्रवृत्ती तुझा आहे की अकर्मात्मक प्रतिती, ते सकळ वासना होय शांती, सुख स्थिते स्वानंद.
ऐका, जीवनातलं सारं ग्रंथ करते सांगतात तुम्हा आम्हाला. प्रत्येकाच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या वासना आहेत. कुणाला पैशाची वासना असेल, कुणाला अनियतीची वासना असेल, कुणाला कामवासना असेल. ह्या जर घालवायच्या असतील आणि ह्या अंतःकरणातल्या जोपर्यंत जात नाही तोपर्यंत सुखाची प्राप्ती नाही गुरुजी. मग सुखाची प्राप्ती करण्यासाठी काय करावं लागेल? त्या भगवान परमात्म्याला अंतःकरणामध्ये साठवावं लागेल. एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती. अरे आपोआप तुम्हाला सांगतो, काम क्रोधे केले घर रीते, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोधे केले घर रीते.
घररिते काम क्रोध
पण एक वस्तू बाजूला सारल्याशिवाय दुसरी वस्तू तिथं बसत नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून या वाईट विकृतीला बाहेर सारल्याशिवाय भगवान परमात्मा अंतःकरणामध्ये साठवला जात नाही. म्हणून तुम्हाला जर शांती पाहिजे, तुम्हाला जर सुख पाहिजे, सुख वसे एक ठाई बहुपायी संताच्या, आणि म्हणून त्याला जवळ करा, तोपर्यंत शांती मिळणार नाही.
बहुपायी ऐसी निजानंद प्रतिती या नाव सार्थक तपस्थिती, निज देह मिथ्यत्वे देखती, मुख्य परमार्थे तो एक.
परमार्थ हे महाधन जोडी देवाचे शरण. खरी प्रतीती काय आहे? जोपर्यंत मी कोण आहे याची आठवण विसरली पाहिजे, त्याला परमार्थ म्हणायचं. देहच नाही आणि देहावर होऊन उदास असणारे कुठं गेले? विदेही अवस्थेला जो ज्यावेळेस माणूस जात असतो ना, त्यावेळेला मी माझी ऐसी आठवण विसरले जयाचे अंतकरण, पारता तोची संन्यासी जाण निरंतर. आणि म्हणून एक लक्षात ठेवा, भक्ती करत असताना अशी वरपांगी भक्ती करून चालत नाही, अंतकरणातून भक्ती केली पाहिजे. आणि त्यावेळेस देव नंतर तुम्हाला असणारा आपल्यामध्ये सामावून घेतो. म्हणून ग्रंथकर्ते या ठिकाणी वर्णन करतात. ऐका पुढचं वर्णन.
ऐसे श्रीरामे पुसता शबरी झाली, पूर्णावस्था श्रीरामचरणी ठेवोनी माथा, समस्त तत्वता वृत्तांता सांगत.
ऐका सद्भक्त हो, जीवन उज्ज्वल होण्यासाठी सानिध्य कुणाचं आहे सगळ्यात महत्वाचं आहे.
तुमच्या जीवनामध्ये संस्कार असतील, कुविचार असतील, सद्विचार असतील, हे तुमच्यामध्ये निर्माण होण्यासाठी ज्याच्या संगतीमध्ये तुम्ही राहता त्याच्यावरून तुमचं आयुष्य ठरत असतं. माझ्या प्रभू रामचंद्राची आणि शबरीची भेट झाली आणि शबरीची भेट झाल्याबरोबर त्या ठिकाणी माझ्या प्रभू रामचंद्राने शबरीला विचारलं. शबरीला विचारल्याबरोबर अवस्था अर्धवट स्वरूपातली होती, पण एकदा का भगवान परमात्म्याची भेट झाली, संताची भेट झाल्याबरोबर माणूस पूर्ण अवस्थेला गेल्याशिवाय राहत नाही. हे ते फळ आहे. आणि मग या समयाला माझ्या प्रभू रामचंद्राच्या पायावरती जी अयुत अयुत वर्षे वाट पाहणाऱ्या शबरीनं नतमस्तक झाली, माता ठेवला आणि काय काय तत्वता वृत्तांत विचारू लागले. म्हणतात ऐका
तुझे होताची दर्शन सफळ तप सफळ ज्ञान सकळ ध्येय ध्याता ध्यान सफळ अनुष्ठान आजी माझे.
ऐका, किती गोड असणारं अनुवादन करायला लागलं. माणसाच्या जीवनामध्ये कुणाचा संदेश ऐकावा जेणेकरून तुमच्या मनाला समाधान लाभलं पाहिजे, तुमच्या मनाला सुख लाभलं पाहिजे. माझ्या भगवान परमात्म्याच्या समोर नतमस्तक जोडून असणार शबरी आव्हानात्मक बोलू लागली, कृपायुक्त बोलू लागली. अर्जोपणाचा शब्द होता माझ्या शबरीच्या मनातला, विनंती रूपाचा भाव होता. भगवान परमात्म्याला म्हणते, प्रभू तुमची सेवा झाली, तुमचं दर्शन झालं, दर्शनाचं भाग्य काय, दर्शनाची किंमत काय, आज माझा आज हा संसार सफळ झाला गे माया, देखियले पाय विठोबाचे, तो मज व्हावा तो मज व्हावा, वेळ वेळा व्हावा पांडुरंग.
देखिला वा
काही नको तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलाची एक देखलिया. आज माझा संसार सफळ झाला, आज माझा जीव सफळ झाला, आज माझा देह सफळ झाला, नवे नवे माझं अनुष्ठान सफळ झालं. कुठपर्यंत? इतके दिवस तुमची भगवंता तुमची वाट पाहत होते. भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय.
हे जोडी संत पाय.
म्हणून शबरी आता पुढची कथा काय सांगते ऐका.
आजी माझी सफळ वृत्ती, आजी माझी सफळ स्थिती, आजी माझी सफळ भक्ती, जे कृपे रघुपती आलासे.
भक्तीचे ते वर्मजयाचे हाती, ज्याच्या हातामध्ये भक्तीचं वर्म आहे ना, ती शबरी सांगू लागली प्रभू भगवंताला, आज तुमची भेट झाली, माझी वृत्ती सफळ झाली, धृती सफळ झाली, माझी स्थिती सफळ झाली. नवे नवे शेवटचं उच्च पदाला सांगितलं, आज माझी भक्ती सुद्धा सफळ झाली.
आज संसार सुफळ झाला गे माये,
काय भक्तीच्या त्या वाटा, मज दाबाव्या सोबटा, ही म्हणायची वेळ आली नाही. तुमचं दर्शन झालं, तुमचे पाय पाहिले, तुमचं चरण पाहिलं, मुख पाहिल्याबरोबर आजी हा संसार धन्य झाले.
सफळ झाला जी माझी.
आज धन्य झालो आता याची संदेह नाही, शंकाच घ्यायची नाही आता प्रभू रामचंद्रा. कारण का तुमची भेट होण्यासाठी जप केलं, तप केलं, कर्म केलं, नानाविध सायास केले, पण तुमची भेट झाली नाही. अनायासे आज भेट झाली, भाग्याची झाले. मी शबरी बोलते,
तुझे करिता नामस्मरण सहित पूर्वजा उद्धरण, त्या तुझे झाली या दर्शन सफळ जनन आजी माझे.
सफळ झालं, फळाला आलंय मी आज. कधी फळाला येतं? आपण आपल्या संसारामध्ये जीवन जगताना म्हणतो लेकरं झाले, बाळ झाले, नोकऱ्या लागल्या, संसार सुख, आज आमचा संसार फळाला आला म्हणतो.
होय.
संसार कधी फळाला येत नाही, परमार्थ फळाला यावा लागतो. तुमचं दर्शन झालं, दर्शन कशामुळं नव्हे, तुमच्या नामस्मरणानं माझं जीवन धन्य झालं.
वा.
तुमचं चरण पाहिल्यावर पाहिल्या वेद लावी, कारण पाहिल्याबरोबर भगवान परमात्म्याला पाहिल्याबरोबर तो वेड लावल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आज मला आता कशाची चिंता उरली नाही. जन्म मरणाची चिंता माझी हरपून गेली, कर्म माझं निघून गेलं, आणि म्हणून आज जनन सफळ झालं, धन्य झाले. तुझे चरण पाहिलं, तुझ्या दृष्टीकडे पाहिल्याबरोबर पाहता श्रीमुख सुखावले सुख, डोळ्याची भूक नवजे माझ्या जीवे गोड तीन अक्षराचा रस,
डोळे अमृत
अमृत जयास फिके पुढे. आता काय बोलते शबरी, पुढचा परिहार ऐका.
तुझे देखिलिया चरण जन्म मरणाची बोळवण बोळविले मी तुपन सुख संपन्न श्रीरामे.
चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे ध्यान, अखंड मुखी नाम तुमचे वर्णावे गुण.
गुण
आता काही नको, संसारातल्या माईक पदार्थाकडे माझी आता आसक्ती राहिली नाही प्रभू. आता नेमकं काय झालं माझ्या प्रभू भगवंतानी माझ्या शबरीला विचारलं, ती म्हणे माझ्या जन्म मरणाचीच बोळवण झाली, आता ह्याच्यापेक्षा जीवनात काय पाहिजे, कशाची आशा राहिली नाही. आणि आसक्ती करताय कशासाठी? जे माईक पदार्थाची आसक्ती करणं हा आपला वेडेपणा आहे जीवाचा. आसक्ती त्याची करा ज्यानं जन्मभर आपल्याला उद्धारात्मक जीवन जगण्यासाठी योग्य मार्ग दाखवला, योग्य पंथ दाखवला त्याचा. आणि म्हणून शबरी म्हणू लागले, प्रभू जन्म तुमचं चरण बघितलं, तुमचं मुख बघितल्याबरोबर माझ्या जन्म मरणाची बोळवण झाली, कृत्य कृत्य झालो, इच्छा केली ते पावलो.
इच्छा केली ते पावलो.
ऐका शबरी पुढं काय म्हणू लागले.
तुझ येता चित्रकुटी हुन मार्गी उद्धरिले मुनी शरभंगू जाता विमानी म्या प्रार्थोने पुसिले.
हो, चांगल्या गोष्टीचा संदेश घेतलाच पाहिजे बरं का. नाही कोणा विचारू द्या, आता आम्हाला कळाल होय यज्ञभूमीत कांड आहे का, आम्ही म्हणावं का, धर्माचं काम आहे.
होय.
प्रभू रामचंद्राला माझी शबरी माता म्हणते, भगवंता ज्यावेळेस तुम्ही चित्रकूट पर्वतावरतून निघाला होतात त्यावेळेला शरभंग ऋषी विमानाने जात होते. मला राहवलं नाही. कधी कधी माझा भगवान परमात्मा माझ्या आश्रमाला येईल आणि भेट देईल याची उत्सुकता मला निर्माण झाली पाहिजे. चांगले माणसं कधी येतील याची उत्सुकता निर्माण झाली पाहिजे बरं का.
<laughs> वा वा,
निश्चितपणानं आवडीनं आपण त्याचा अंगीकार केला पाहिजे.
नाक मुरडू नये.
हा, आणि चांगल्यासाठी ज्या दिवशी तुम्ही नाक मुरडताल ना
<laughs>
हा.
त्या दिवशी तुम्हाला माणूस कोण आहे कधी कळणार नाही.
काय करणार आहे?
आणि म्हणून मी ज्या वेळेला मी वाट पाहत होते, शरभंग ऋषीचं विमान जात होतं, मी त्यांना विचारलं, प्रार्थना करून विचारलं, सांगा ना माझा भगवान माझ्या आश्रमाला कधी येईल आणि कधी भेट देईल. मला पुन्हा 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 तुमच्या दर्शनाची असणारी आस लागली होती. शबरी म्हणू लागली,
हेने सांगितले मज प्रती तुझ्या आश्रमा येईल रघुपती तै पासोनी अहोरात्रे चरण चित्ते दृढ धरिले.
सोपी नाही भक्ती, भक्ती ते कठीण शुळावरील पोळी.
हा.
हा, वरपांगी भक्ती नको नको देवा, वरपांगी भक्ती दंबे करू भक्ती सोंग दाऊ जना, अंतरी भावना वेगळिया.
दामिक भक्ती दाऊ जरा.
ज्या दिवशी शरभंग ऋषीला मी प्रश्न केला, माझा भगवान मला भेट द्यायला येईल, कधी येणार आहे, मी रात्रंदिवस अहर्निशी एकच चिंतित होते. काय चिंतित होते? माझा प्रभू माझ्या आश्रमाला कधी येईल, भेट देईल, माझा रघुपती कधी येईल, एकदाच माझा असणार त्या ठिकाणी हे भवबंध कधी शोधून टाकेल, हे जन्म मरणाचा फेऱ्यातून मी कधी बाजूला पडेल, हा माझा भाव होता. आणि माझा भाव शुद्ध होता म्हणून प्रभू तुम्ही माझ्या भेटीसाठी आलात. शबरी माता बोलू लागली.
माझा जाणोनी भावार्थ कृपेने आलासी कृपावंत तर्याजी राहोनी येथ पूजा यथोक्त अंगीकारे.
अतिथीचा सत्कार आणि सन्मान कसा करावा या ओळीमधून ग्रंथकर्ते नाथ महाराज सांगतात. प्रभू तुम्ही आलात पण रिकाम्या हाताने नाही आलात, माझा शुद्ध भाव ओळखून आलात. आणि मग ते काय लागतो, भावच लागतो. भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त, तुझ भाव आहे देव तरी हा सुलभ उपाव.
शुद्ध करो
एक सोपा उपाय आहे, सोपा मार्ग सांगितला. फक्त शुद्ध चित्त शुद्ध तरी दंभ ठेवा दुरी. या चित्ताला शुद्ध करायचं असेल, भाव शुद्ध ठेवायचा असेल. आणि म्हणून प्रभू रामचंद्रांना शबरी म्हणू लागली, तुमचा भाव शुद्ध, माझा भाव शुद्ध होता म्हणून तुम्ही माझ्या भेटीसाठी आलात. आणि अतिथी आलात ना, अतिथी म्हणून माझ्या दाराला तुम्ही आलात. अरे माणसं आल्यावर ज्याच्यावरती प्रेम करतो, मग माझा भगवान दाराला आला, त्याच्यावरती असणारा अलोट काया वाचा मनानं प्रेम केलं पाहिजे. आणि त्याच्या प्रेमाला अनुसरून शबरी म्हणते, आता प्रभू भगवंता एक रात्र तुम्ही माझ्यापाशी थांबलं पाहिजे, माझ्या सेवेचा अंगीकार तुम्ही केला पाहिजे. आणखीन काय म्हणू लागले का?
सूक्ष्म सामग्री अति पुनीत म्या किंचित केली असेत ते अंगीकारावे रघुनाथ सखा समवेत सौमित्र.
हे तो आम्हाला संदेश दिला बरं का, या धनदांगड्या लोकांना आणि सामान्य जीवाला दोघांनाही नाथ महाराजांनी सांगितलं,
होय.
तुम्ही माझ्या दाराला आलात, जे तुमचं काय असेल, फुलम पुष्पम तोयम काही असू द्या हो,
यो मद्भक्त
त्याचा अंगीकार करा. हे असंच आहे आणि हे आम्ही आलाव आणि हे असलंच असतंय असं नाही. यत्किंचित मला जे उपलब्ध आहे ते मी आणलं प्रभू रामचंद्र, आणि हे गोड मानून घ्या तुम्ही. ह्याचा जीवन शिकलं पाहिजे. जे असेल ते करा, नीटनेटका असावं, फाटका असावं पण नीटनेटका असावं. आणि म्हणून तुम्ही आला, तुमच्याबरोबर तुमचा भाऊ आहे लक्ष्मणजी आहे, दोघांचाही सन्मान इतकाच करणार आहे, तुमच्यासारखाच तुमच्या भावाचाही सन्मान माझ्या हाताने झाला पाहिजे. आणि इतकीची सामुग्री आहे ना, या सामुग्रीने तुमच्या असणारं पूजन मी करणार आहे. शबरी बोलू लागली,
ऐसे ऐकोणी शबरी वचन संतोषला रघुनंदन विधियुक्त पूजा अंगीकारोन वन भोजन स्वयं केले.
माझा प्रभू भगवान कृपाळू आहे, कनवाळू आहे, दीनवत्सल आहे. माझ्या भगवंताने सांगितलं, शबरीकडे बघितलं, शबरीची अवस्था बघितली, तर शुद्ध भाव बघितल्याबरोबर माझ्या भगवान परमात्म्या असणारं सुखी झाले, अंतकरण असणारं त्या ठिकाणी द्रवलं गेलं. ठीक आहे. आणि देवाला काही लागत नाही. काही नलगे एक भावाची कारण, तुका म्हणे विठोबाची. भाव, भावासाठी देव आहे, बाकी कुणासाठी नाही. अंगीकार केला आणि ज्या दिवशी तुम्ही आणलेल्या जी काही यत्किंचित किंवा सामान्य सामग्री असेल ती गोड मानून घ्याल, त्यावेळेस